सडू तांदूळ सडू तांदूळ आमचे मोत्याची, जावई आमची जेवायची जेवायची, पाहुणे आमचे जेवायची जेवायची. अगं सडू बाई सडू तांदूळ सडू, सडू बाई सडू तांदूळ सडू. डोक्याची फोड लागती गोड, आणि दोड बाई आणि दोड, माझ्यातला दोडका किसवना, मनातला बायको करवना. किस बाई किस दोडका किस, डोक्याची फोड लागते गोड, आणि दोड बाई आणि गोड मीठ मसाला, जावई माझा जेवायला, मकीची रोटी सोसवला दाव, आम्हाला नाही कुणाचा दाव. गुलाबजाम रसगुल्ला अन्यायावर घरवल्ला. साजणी बेलाच्या झाडाखाली महादी बनू, राधा गुजरी कृष्ण गुजरी, कोटीवरचा हात माझा सात पदरी. काय करू बाई काय करू बाई, कोटीवरचा हात माझा दिसतच नाही. हिंगण घुटक दह्याचं लोटक, हिंगण घुटक दह्याचं लोटक, हिंगण घुटक दह्याचं लोटक. गाजर कुडू की काकडी कुडू, गाजर काकडीची भाजी कुडू, आवळा वेचू की कवळा वेचू, आवळा वेचू की कवळा वेचू. घुसळ ग काग घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, काग घुसळ ग घुसळ. कारल्याच्या भेंडीवर बायकाचा देऊ, आडवळ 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 आडवळ. घोबर भेंडी नवरा नाचे, पायातले पैंजण झुमझुम नाचे.
कोण भांडतंय ते?
कोण भांडतंय?
तर त्या बाजूच्या घरामध्ये दोन सवती आहेत त्या.
माझ्याशी भांडतेस का गं? का गं? का गं? का गं?
सवती माझ्याशी भांडतेस का गं? का गं? का गं? का गं?
माझे जोडवे चोरलेस का गं? का गं? का गं? का गं?
का गं सवती माझ्याशी भांडतेस का गं? का गं? माझी हिऱ्याची माळ चोरलीस का गं? का गं? का गं? नवरा चोरलास का गं? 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 का गं?
सासरवाशी रुसून रुसून बसली कैसी, यादवराया रणी घरात येईना कैसी. सासरी गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपल्या घराला. अर्ध राज्य देतो मी तुझला, अर्ध राज्य नको ग मजला. मी नाही यायची तुमच्या घराला, नको दाखव. काचून काची रुसून पैसी यादवराया राणी कदात येईना. या गावचा, त्या गावचा, या गावचा, त्या गावचा, गोष्टी नाही आला, साडी नाही मला, नाचू मी कशी, नाच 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 ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाच नाच ग घुमा, अगं नाच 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 ग घुमा, अगं नाच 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 ग घुमा, अगं नाच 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 ग घुमा.
Thums Up Limca Gold Spot, Girish रावांचं नाव घेते ऑन the spot. खूप लोक येणार.
बघता बघता संसाराची 25 वर्षे सरली, सुहासरावांच्या संगतीने आनंद वेळ बहरली.
नाचताना येतो आत्म्याला संग, नाचताना येतो आत्म्याला संग, असाच हा आमचा ग्रुप, त्याचं नाव ऋतुरंग.
गौराई अंगणी तिला लिंब लोणकर, उभी दारात माऊली, माझे माहेर सावली, उभी दारात माऊली, हिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, हिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा, ऋणू सुणू त्या बाबा बाबा वाजू दे, घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला शुक्रवार शुक्रवार गवर माझी नाचू दे, आला शुक्रवार शुक्रवार गवर माझी नाचू दे. दिंड्या मोड ग मोरी, दिंड्याची लाव दोरी, मंगा खुड गो मोरी, मंग्याला पिकबारी, दिंड्या मोडू मी कशी, दिंड्याची लाव दोरी, पिंगात मोरी पिंगात मोरी, एक माझा ग जावई तुझा ग टॉक आई ग मोरी पिंगा, एक माझी ग सून तुझी ग आई ग पोरी पिंगा, पोरी पिंगा पोरी पिंगा पोरी पिंगा पोरी पिंगा. लागली झुंज तिथे माझ्या मिरवल्या सांडल्या पोरी ग सांडल्या पोरी तांबड्या दिला.
तीन तीन चार आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिंपोरी झिम कपाळाची भीम, भिंगेला फुटून पोरी आल्या उतरून, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या झिम्मा नाचाया आमच्या वेड्या. चक्र आमचं घर घर फिरे, घर घर फिरे, चक्र आमचं घर घर फिरे, घर घर फिरे. माझी कुडीची फिरकी, कुडीची फिरकी हरवली, माझी कुडीची फिरकी, कुडीची फिरकी. गणपतीचा गोटा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोटा कुणी गमाई अडवला, खडकावरच जुळजुळ पाणी कुणी गमाई अडवला, आला होता धीर माझा त्याने गमाई अडवला. तुझी उडी मोठी की माझी उडी मोठी, तुझी उडी मोठी की माझी उडी मोठी, तुझी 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 माझी तुझी माझी तुझी माझी तुझी माझी तुझी माझी तुझी माझी.
कळलं पाहिजे. धन्यवाद. मी आमच्या कलाकारांची ओळख दिली.
नमस्कार, मी प्रियंका.
नमस्कार, मी श्रुती पाष्टे. नमस्कार, मी सिद्धी अंदे.
गौरी चाफेकर अगोदरची आणि आत्ताची राऊत.
नाव ललिता स्वप्नील शिवगंकर आहे.
माझं नाव शलाका मोहिते.
माझं नाव मयुरी शरद पामटे.
मी सोहलका माणिक सूर्यवंशी.
नमस्कार, मी प्राजक्ता साळगे.
गायिकेची जी साथ मिळाली आहे, ढोलकीची साथ त्यांनी दिली आहे वैशाली कुष्टे.
तुरंग ग्रुपची जी व्यवस्थापिका जी आहे ती आहे रेश्मा चाफेकर.